सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनलमध्ये. उन्हाळ्याच्या वाढत्या तापमानामुळे सर्वांनाच अस्वस्थता जाणवते, उष्णतेचा त्रास खूप होतो. आज मी तुम्हाला साधी पण सोपी अशी प्रभावी तंत्र सांगणार आहे जी तुम्हाला शारीरिक व मानसिक शीतलता देतील. हे 10 मिनिटाचं प्राणायाम रुटीन खास तुमच्यासाठी आहे की ज्यामुळे आपण उष्णतेवर सहज मात करू शकतो. तर चला सुरुवात करूया. आज प्रथम आपण दीर्घ श्वसन म्हणजे डीप breathing करणार आहोत. दीर्घ श्वसनामुळे मन शांत होण्यास मदत होते, एकाग्रता वाढते, स्थिरता वाढते, त्याचप्रमाणे उष्णतेचा त्रास कमी होतो. तर व्यवस्थित बघून घ्या. कोणताही प्राणायाम करताना आपण सुखासन, वज्रासन, पद्मासन किंवा स्वस्तिकासनात बसू शकतो. सुखासन म्हणजे अगदी साधी मांडी घालून देखील तुम्ही प्राणायाम करू शकता, फक्त आपल्याला बसताना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. मी वज्रासनात बसलेली आहे. हातांची द्रोण मुद्रा. आपण दीर्घ श्वसन करणार आहोत, ते 5 वेळा करणार आहोत. प्रथम तुम्ही बघून घ्या. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा. या पद्धतीने करायचं आहे. चला माझ्या बरोबर सुरुवात करा. या पद्धतीने दीर्घ श्वसन केल्यामुळे आपल्याला खूप छान वाटते आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता देखील चांगल्या प्रकारे वाढते. आता आपण शीतकारी प्राणायाम करणार आहोत. शीतकारी प्राणायाम म्हणजेच नावाप्रमाणे आपल्याला शीतलता आणि थंडावा मिळवून देणारा आहे. उन्हाळ्यासाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण असं प्राणायाम आहे. शीतकारी प्राणायामामुळे आपल्या शरीरातील तापमान कमी होतं, उष्णतेचा निचरा होतो, त्याचप्रमाणे आपल्याला शरीरात थंड आणि फ्रेश वाटतं, एनर्जेटिक फील होतं. तर बघा, शीतकारी प्राणायाम असं करायचं आहे. दात एकमेकांवर हलकेच ठेवायचे आहेत या पद्धतीने आणि तोंडाने श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर तोंड बंद करून श्वास नाकाद्वारे सोडायचा आहे. सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या.
हा प्राणायाम आपल्याला 5 वेळा करायचा आहे. चला माझ्याबरोबर करा. डोळे बंद, हातांची द्रोण मुद्रा, पाठ ताठ, मान सरळ, दात हलकेच एकमेकांवर. बघा, छान शरीरात थंड वाटत असेल. आता आपण chandrbhedi pranayam करणार आहोत. चंद्र म्हणजेच शीतलता प्रदान करणारा. चंद्रभेदी प्राणायामामुळे आपल्या शरीरामध्ये शीतलतेचा ऊर्जा प्रवाह निर्माण होतो. चंद्रभेदी प्राणायामामध्ये आपल्याला डाव्या नाकपुडीमधून श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हे एक चक्र झालं. बघा, हातांची प्रणव मुद्रा या पद्धतीने, हात छातीजवळ, त्यानंतर उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. नंतर डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडायचा आहे. हा प्राणायाम देखील आपल्याला 5 वेळा करायचा आहे. या प्राणायामामुळे आपल्याला शरीरामध्ये उष्णता कमी होण्यास मदत होते, शरीरातील तापमान कमी होतं, त्याचप्रमाणे आपल्याला एन्झायटी, चक्कर याचा जर त्रास असेल तर तो सुद्धा कमी होतो. उन्हाळ्यासाठी chandrbhedi pranayam अतिशय महत्त्वाचा आहे. चला माझ्याबरोबर सुरू करूया. हातांची प्रणव मुद्रा. बघा, उजवी नाकपुडी बंद, डोळे बंद, डावीने श्वास घ्या.
डोळे हळूच उघडायचे आहेत या प्रकारे. आता आपण bhramari pranayam करणार आहोत. भ्रामरी प्राणायामामुळे मन स्थिर होते, शांत होते, त्याचप्रमाणे उष्णतेचा ताण कमी होतो. तसेच भ्रामरी प्राणायामाचे अनेक फायदे आहेत की बीपी, डायबिटीज यांचा त्रास देखील भ्रामरी प्राणायामामुळे कमी होतो. तर चला बघा बरं, भ्रामरी प्राणायाम करताना डोळे बंद करायचे आहेत, त्याचप्रमाणे कान देखील बंद करायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर जीभ ही आपल्या टाळूला लावून श्वास घ्यायचा आहे आणि मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. सर्वप्रथम बघून घ्या. डोळे बंद, कान बंद, श्वास घ्या आणि मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. जीभ त्यावेळी टाळूला लावायची आहे. या पद्धतीने हा प्राणायाम देखील आपण 5 वेळा करणार आहोत. चला माझ्याबरोबर सुरू करा. पाठ ताठ, मान सरळ, कान बंद. कान आपण याप्रमाणे देखील बंद करून डोळ्यांवर असा देखील आपण हात ठेवून डोळे बंद करू शकतो. कान बंद, श्वास घ्या, मचा आवाज करत श्वास सोडा.
कानांवरून हात काढायचे आहेत. डोळे बंदच राहतील. आपण आतापर्यंत केलेल्या प्राणायामाचा छान अनुभव घ्या. शरीरात एक प्रकारची छान ऊर्जा निर्माण झालेली आहे. मनात आनंद निर्माण होतोय. शरीरात, मनात निर्माण झालेला शांततेचा अनुभव घ्या. हलकेच डोळे उघडायचे आहेत. सो फ्रेंड्स, हे 10 मिनिटाचं प्राणायाम रुटीन तुम्ही रोज केलं तर तुम्हाला दिवसभर फ्रेश, ताजेतवाने आणि एनर्जेटिक वाटेल. त्याचप्रमाणे उष्णतेचा त्रास कमी होईल, आपल्या शरीरातील तापमान नियंत्रित राहील. तर रोज हे प्राणायाम तुम्ही नक्कीच करा. या सर्व प्राणायाम जे मी आतापर्यंत सांगितले त्यातील सर्वात जास्त प्राणायाम तुम्हाला कोणता आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा अँड सबस्क्राईब my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.